जे विद्यार्थी बँकिंगसाठी जे आहे, म्हणजे 2025-26च्या बँकिंग एक्झाम क्लिअर करण्याचं जे विद्यार्थी स्वप्न बघत आहे त्यांच्यासाठी IBPS जे आहे एक महत्वाचं अपडेट घेऊन आलेली आहे. जसं आपल्याला एक्सपेक्टेड होतच की आता आपण जर बघितलं RRB ची एक्झाम आधीच्या शेड्यूलनुसार 27 जुलैला आणि 30 जुलैला ज्या कन्सिडर होती तिचं नोटिफिकेशन आतापर्यंत येऊन जायला पाहिजे होतं, बट जे की आलेलं नाही आहे. आणि आपणही जसं विचार करतच होतो की जसं RRBचं अमलगमेशन झालेलं आहे तर थोडं त्यांना शेड्युलिंगला वेळ लागेल. तो आता जे आहे IBPSचं कॅलेंडर जे आहे जे ऑलरेडी आपल्याकडे होतं ते चेंज झालेलं आहे, त्याच्याबद्दल आपण थोडंसं अपडेट बघून घेऊया. आणि याच्यानुसार म्हणजे आपल्यासाठी काय चांगलं काय वाईट आणि आपण याच्यातून काय घ्यायला पाहिजे हे नक्कीच आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तो आपल्यापाशी ह्या IBPSच्या डेट आहेत आलेल्या आहेत कालच ह्या, ठीक आहे. याच्यानुसार जर बघतो आपण तो आधी जे बँकिंगच्या एक्झाम व्हायच्या त्याच्यानुसार आपल्याला माहिती आहे की RRBच्या एक्झाम आधी होत होत्या, पण आता जर बघितलं आपण तर पहिले IBPS PO clerk आणि SO होणार आहे आणि नंतर RRB PO आणि क्लर्क. आणि याच्यासोबतच काही जणांचा क्वेश्चन येतो की SBI कधी होईल, तर SBI पण RRBच्या जेव्हा एक्झाम राहील तेव्हाच होण्याचे जे आहे ते चान्सेस आहे. तर याबद्दल आपण डेट्स बद्दल जाणून घेऊया थोडंसं. म्हणजे यामध्ये जर आपण बघतो IBPS PO probationary officer किंवा मॅनेजमेंट ट्रेनिंग ज्याला म्हणतो आपण, है ना, तो याची जी प्रिलिम्स एक्झाम आहे, पूर्व परीक्षा, है ना, दोन फेजेस मध्ये एक्झाम असते आपल्याला माहिती आहे, एक पूर्व परीक्षा आणि एक मेन्स परीक्षा. तो याची पूर्व परीक्षा जी आहे ती होणार आहे प्रिलिम्स ज्याला म्हणू आपण 17, 23 आणि 24, ठीक आहे. तो 17 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीख ऑगस्ट महिना 2025, तर या डेट्सला जे आहे याची प्रिलिम्स होणार आहे. आणि PO ची जी मेन्स आहे ती आहे 12 ऑक्टोबरला. याबद्दल मी थोडं तुम्हाला सांगणार, व्यवस्थित लक्ष द्या. 12 ऑक्टोबरला मेन्स आहे आणि ऑगस्ट मध्ये काय आहे प्रिलिम्स. प्रिलिम्स आणि मेन्स मध्ये पुष्कळ कमी ड्युरेशन राहतो. इथे जर बघितलं आपण 24 ऑगस्टला ज्या विद्यार्थ्याचा पेपर होत असेल समजा पूर्व परीक्षेचा प्रिलिम्सचा, तो तिथून 8-10 दिवसांनी रिझल्ट लागतो. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना आपल्या पैसे भेटून राहिला, म्हणजे जास्तीत जास्त 30 ते 40 दिवस आपल्याकडे मेन्ससाठी इथं अवेलेबल आहेत. यानंतर जर बघतो आपण स्पेशलिस्ट ऑफिसर, म्हणजे सर्वात मोठा जो झटका बसलेला असेल सध्या या रिवाइज शेड्यूलमुळे, ते मला असं वाटतं स्पेशलिस्ट ऑफिसरसाठी जे पोरं प्रिपरेशन करत आहे त्यांच्यासाठी ही फार म्हणजे आपण म्हणून न्यूज आहे दुःखद की पेपर जो आहे तो अर्ली झालेला आहे. पण हे नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे, जे ऑलरेडी विद्यार्थी प्रिपेअर करत आहेत त्याच्यासाठी चांगलंच आहे की नुकतंच रिझल्ट लागले आणि पटकन एक्झाम पण आली. बट नवीन विद्यार्थ्यांबद्दल मी समजू शकतो की थोडा टायमिंग कमी भेटलेला आहे, कारण या ज्या एक्झाम आहे पूर्व परीक्षा व्हायची ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आणि तिकडे डिसेंबरमध्ये वगैरे समजा आपली मुख्य परीक्षा व्हायची जे स्पेशलिस्ट ऑफिसरची आहे. पण इथं आपल्याकडे थोडा कमी शेड्यूल भेटलेला आहे आपल्याकडेला, बट ठीक आहे, कमी वेळ आहे पण तरी आपण प्रिपेअर करू शकतो. तर स्पेशलिस्ट ऑफिसर जसं agriculture field officer, law officer, marketing, IT, तो यांची जी प्रिलिम्स आहे ती होणार आहे 30 ऑगस्टला आणि मेन्स जो आहे तो 9 नोव्हेंबरला आहे. ही एक चांगली बाब आहे याच्यामध्ये की मेन्ससाठी आपल्याला ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे काही दिवस समजा. म्हणजे मेन्ससाठी त्यांनी टायमिंग कमी नाही केलेला आहे. पूर्व परीक्षेसाठी नक्कीच आपल्याकडे टायमिंग थोडासा कमी आहे, बट जर योग्य रीतीने आपण प्लॅन करून प्रिपरेशन करतो तर हेही काही कठीण नाही आहे. दरवर्षीचे कट ऑफ चेंजेस होत राहतात, जशा वॅकन्सी निघतात त्याच्यानुसार आपण डिसिजन घेऊ शकतो. बट वेळ न गमावता आपल्या हाती जे आहे ते काम आपण करायला पाहिजे. That's our preparation, आपलं काम आपण करायला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर क्लर्कच्या जागा ज्या म्हणतो आपण IBPS clerk, तो त्याचं नाव थोडंसं मागच्या वर्षीपासून थोडं चेंज झालेलं आहे, कस्टमर सर्व्हिस असोसिएट म्हणून केलेलं आहे, पण पोस्ट तीच आहे क्लरिकलची ज्याला म्हणू आपण. तो IBPS क्लर्कच्या ज्या एक्झाम आहे त्या होणार आहे 4, 5, 11 ऑक्टोबरला. म्हणजे हे पण एक्झाम नवीन विद्यार्थी टार्गेट करू शकतात. जे आधीपासून अभ्यास करून राहिले त्यांच्यासाठी ही चांगलीच न्यूज आहे की एक्झाम लवकर होत आहे, कारण आधी प्रिपरेशन झालेलंच आहे त्यांचं. बट जे नवीन विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी माझं सजेशन राहील की IBPS clerk सुद्धा ते टार्गेट करू शकतात. आणि बँकिंगमध्ये जर बघितलं आपण तर मोस्टली RRBच्या एक्झाम आहे ज्याला आपण इझी कन्सिडर करतो कम्पॅरेटिव्हली अदर एक्झामच्या. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी तर म्हणेल नवीन पोरांसाठी ही खूप चांगली बाब आहे की इझी वाल्या एक्झामला प्रिपेअर करायला आपल्याला 5 ते 6 महिने भेटून राहिले. म्हणजे आता आपण जर RRB वर गेलो, रिजनल रुरल बँक, ठीक आहे, तर याची ऑफिसर स्केल 1 ची जी पोस्ट आहे ज्याला आपण PO लेवलची म्हणतो, त्याच्या एक्झाम बघा 22-23 नोव्हेंबर, म्हणजे जी ही एक्झाम आता 15-20 दिवसानंतर होणार होती समथिंग, है ना, तर ती एक्झाम आता डायरेक्ट नोव्हेंबर मध्ये होणार आहे. म्हणजे नवीन विद्यार्थी या एक्झामला सुद्धा टार्गेट करू शकतात. आणि दुसरे याचा जो मेन्स आहे तो 28 डिसेंबरला आहे. प्री आणि मेन्स मध्ये टायमिंग पुष्कळ कमी राहतो, म्हणून माझं ऑलवेज सजेशन राहते की prepare with the focus on a mains, म्हणजे मेन्सला व्ह्यू मध्ये ठेवूनच आपण बँकिंगचं प्रिपरेशन करायला पाहिजे. तो ऑफिसर स्केल 1 ची पोस्ट, स्केल 2 आणि स्केल 3 बद्दल काही दिलेलं नाही आहे, पण मेन्स जर त्याची झाली तर 28 डिसेंबरला होणार आहे, पण याच्या वॅकन्सी बद्दल काही सध्या सांगितलेलं नाही आहे. आणि ऑफिस असिस्टंट अगेन आपण ज्याला म्हणू शकतो क्लरिकल लेवल, क्लरिकल लेवलला RRBच्या फॉर्म मध्ये ऑफिस असिस्टंट म्हटलं जाते. याची सुद्धा जे प्रिलिम्स आहे 6, 7, 13 आणि 14 डिसेंबर महिना, आणि इथे थोडा आपल्याला डिसेंबर पासून समजा 1 फेब्रुवारी पर्यंत मेन्सच्या प्रिपरेशनसाठी वेळ भेटत आहे. आणि SBI क्लर्कचे जे शेड्यूल आहे ते एवढ्यातच असण्याचे चान्सेस आहे. तो जे नवीन पोरं आहे ज्यांचं नुकतं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी this is a golden opportunity. आणि जे काही विद्यार्थी आता ग्रॅज्युएशनला आहेत त्यांना मी सांगेल की बघा, जर आपण ऑलरेडी जर प्रिपरेशन करत असतो तर अजून आपल्याला फायदा झाला असता, म्हणजे PO आणि क्लर्क सुद्धा आपल्याला फोकस करता आलं असतं. तर असं सडनली काही सुद्धा चेंजेस होऊ शकतात, पण हे सडनली नाही झालेले आहे. हे झाले RRBचं जे अमलगमेशन झालेलं आहे आणि RRB ला जे आता शेड्यूल लागायसाठी थोडासा टाइम लागेल, त्याच्यामुळे हे जे आहे शेड्यूलमध्ये चेंजेस आलेले आहे. नाही तर बँकिंगमध्ये आपण मोस्टली बघतो की IBPS जे सांगितलेलं राहते तो शेड्यूल फॉलो होतो आणि नेमक्या त्याच डेटला ज्या आहे त्या एक्झाम होतात. जसं आता IBPS PO बद्दल आपण बघलो तर 17, 23 आणि 24 ऑगस्टला जे एक्झाम होणार आहे त्याचं लवकरच 2-3 दिवसात नोटिफिकेशन सुद्धा येण्याचे चान्सेस आहे. त्याचे सुद्धा आपण एक डिटेल व्हिडिओ नक्कीच बघूया की किती वॅकन्सी आहे, त्याच्यानंतर आपली स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, तर हे नक्कीच आपण पूर्णपणे याच्याबद्दल जाणून घेऊया. ठीक आहे. तो this is about schedule. आता इथे एक जे बघण्यासारखी गोष्ट आहे तुम्ही लक्षात घ्या की IBPS क्लर्कचा जो पेपर आहे तो 11 ऑक्टोबरला आहे आणि जर समजा एखादा विद्यार्थी PO pre pass होतो तर त्याचा 12 ऑक्टोबरला मेन्स आहे, है ना. म्हणजे आपल्याकडे टायमिंग जे आहे लागूनच शेड्यूल आहे. म्हणजे इकडे आपली ऑगस्टमध्ये ही एक्झाम होऊन राहिली, इकडे ऑक्टोबरमध्ये ही होऊन राहिली, त्यानंतर नोव्हेंबरमध्ये आहे, डिसेंबरमध्ये आहे. म्हणजे एक्झाम आपल्याकडे भरपूर आहे, फक्त आपल्याला प्रिपेअर करण्याची गरज आहे. त्याच्यासोबतच इन्शुरन्स सेक्टर है ना, याच्या सुद्धा आपण एक्झाम देऊ शकतो. SBIचं पण इथं शेड्यूल येण्याचे जे आहे ते भरपूर सारे चान्सेस आहेत. So be prepare for it. मी थोडंसं आपल्या बॅचेस बद्दल तुम्हाला सांगेल, ठीक आहे, की ज्या नुकतंच बॅचेस सुरू झालेल्या आहे किंवा तुम्हाला आपल्या याच्यापासून कसा फायदा होऊ शकतो त्याबद्दल आपण बघूया थोडंसं. तो लक्षात घ्या, आपली जी आहे एक बॅच ऑलरेडी या वर्षीच्या एक्झामसाठी म्हणजे 2025-26च्या एक्झाम आहेत त्या ओरिएंटेड एक बॅच आपली सुरू झालेली आहे 9 जून पासनं. ती बॅच अजूनही जर चाहे तो विद्यार्थी जॉईन करू शकतात. त्याचा टायमिंग आहे मॉर्निंग 8 ते 10, म्हणजे 1 घंटा मॅथ्स, 1 तास त्याच्यात रिझनिंग सुरू आहे आणि इंग्लिशही आपण त्यामध्ये लवकर जॉईन करणार आहोत. कारण आपली जे 23 पासूनची बॅच सुरू होत आहे दुसरी, तिचा टायमिंग आहे 10 ते 12, त्याच्यामध्ये आपण इंग्लिश लावून देऊ, ठीक आहे. तो तिचा टायमिंग आहे 10 ते 12. तर या बॅचसाठी जे आहे म्हणजे ही बॅच तर ऑलरेडी सुरू झालेली आहे, पण काही विद्यार्थी जर चाहे तर अजूनही याला जॉईन करू शकतात. किंवा जर तुम्हाला वाटते तर तुम्ही 23 जूनची 10 ते 12ची बॅच सुद्धा अगदी बेसिक पासून जे स्टार्ट होणार आहे तिला सुद्धा जे आहे जॉईन करू शकता. त्याचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. तुम्हाला जर तुमचं नाव त्या बॅचसाठी रजिस्टर करायचं असेल तर तुम्ही आमच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. अगेन जर तुम्हाला सांगायचं झालं तर आपला क्लास ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. म्हणजे काही विद्यार्थी जे बाहेर गावचे आहेत, व्हिडिओ बघत आहेत, त्यांना जर असं वाटतंय तो आपल्या इथे ऑनलाईन रेकॉर्डेड आणि लाईव्ह कोर्स सुद्धा अवेलेबल आहे, ठीक आहे. तो अशा प्रकारे हे बॅचेस बद्दलचं शेड्यूल झालं. तो या महिन्याच्या बॅचेस सुद्धा तुम्ही जे आहे त्या जॉईन करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत ही इन्फॉर्मेशन शेअर करा, म्हणजे त्यांचा सुद्धा फायदा होईल. जर तुम्ही आपल्या चॅनल सोबत नवीन जुळलेले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे अशा प्रकारच्या बँकिंग रिलेटेड ज्या न्यूज आहेत त्या 100% विथ गॅरंटी ज्या काही असतील त्याच तुमच्यापर्यंत पोहोचतील. थोड्याशा लेट बट थेट न्यूज ज्या आहे आपल्या राहतील. आणि आपलं जे चॅनल आहे ते मराठी लोकांसाठी म्हणजे मराठी विद्यार्थ्यांसाठी अगदी मराठीमध्ये इन्फॉर्मेशन पूर्णपणे प्रोव्हाइड केल्या जाते. तर नक्कीच आपल्यासोबत चॅनल सोबत जुडा. Thank you.